जुन्या वादात एका इसमाची भर दुपारी भर गर्दीत चाकूने सपासप वार करून निर्घृण हत्येची खळबळजनक घटना बडनेरा शहरात घडली. बडनेरा_रेल्वे_स्टेशन समोर असलेल्या तिरुपती हॉटेलच्या गल्लीत मारहाण करीत रस्त्यावर चाकूने भोसकून मारेकरी पसार झालेत. यात बडनेरा पोलीससह गुन्हे शाखा पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. यातील दोन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. यात मृतकसह मारेकरी विरुद्ध अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे.
बडनेरा शहरातील रेल्वे स्थानक समोर असलेल्या तिरुपती हॉटेल समोर एका इसमाची चाकूने गंभीर वार करून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना 22 डिसेंबरला भर दुपारी घडली. जुनी वस्ती टिळकनगर राहणारा 28 वर्षीय विक्रम पप्पू संगते असे मृतकाचे नाव आहे. मृतक हा दररोज दारू गांजा पिण्यास तिरुपती हॉटेल जवळील गल्लीत यायचा, अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. 22 डिसेंबरला मृतक विक्रम तिरुपती हॉटेल गल्लीत आला असता त्याला दोघांनी बेदम पिटाई करीत चाकूने पोटात, डोक्यावर गंभीर वार करीत रस्त्यावर आणले. तेथे सुद्धा मारहाण करून दोघांनी तेथून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस निरीक्षक नितीन मगरसह पोलीस ताफासह QRT पथक तात्काळ दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून आरोपीचा तपास करण्यात आला. या ठिकाणी शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राहुल आठवले सुद्धा दाखल होऊन घटनेची माहिती घेतली. नागरिकांची सुद्धा मोठी गर्दी झाली होती. या घटनेत बडनेरा पोलिसांनी बडनेरा राहणारे साहिल मेश्रामसह लवके उर्फ लवकेश यांनी मारहाण केल्याची प्राथमिक माहिती मिळताच पोलिसांची एक टीम त्यांच्या शोधात रवाना झाले. मृतक विक्रम हा खाजगी काम करीत होता. तो बकऱ्या पालनचा व्यवसाय करीत असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यात मृतकसह मारेकऱ्याविरुद्ध याआधी अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. जुन्या वादातून हत्या केल्याची सूत्रांकडून माहिती स्पष्ट होत आहे. आता मात्र ते दोघे मारेकरी पोलिसांच्या हाती लागल्यानंतर हत्येची माहिती स्पष्ट होऊ शकते.